आता आपण चाललो आहे, उद्या विसर्जन आहे. आमच्या वाडीतील सर्व एक गणपती सर्व एकत्र घेऊन जातात विसर्जनाला आणि एका ठिकाणी जिथं बसवले जातात तिथं सर्वजण आलेत साफसफाई करायला. तर बघूया कोण किती जण आलेत, कशी साफसफाई करतायत सर्व. तुम्हाला वाट दाखवतो जिथून आमचे गणपती घेऊन जातात.
ही बघा, ही आमची गणपतीची वाट आहे आणि इथून आम्ही गणपती घेऊन जाणार आहेत या वाटेवरून. पूर्ण खराब झाली आणि आम्ही ती आता पूर्ण साफ करणार आहेत, जेणेकरून आम्ही या वाटेवरून एकदम व्यवस्थित गणपती घेऊन जाऊ शकू. अशा पद्धतीने थोडीफार आम्ही थोडी साफसफाई करणार आहे त्या वाटेची, जे व्यवस्थित त्याच्यावरून निदान चालता तरी येता येईल असं. नाहीतर आता कसं ते पावसामुळं त्याच्यावरून पाय घसरत आहेत पूर्ण.
अरे या वेळेला कालच्या बंद बघा, गॅसला फटका घालतात.
इथे आपण बघू शकतो बघा, हे एवढं गवत आलं आहे पावसामुळं आणि इथेच आम्हाला गणपती बसवायचे आहेत. एवढी आता साफ
रितेश गुरव. हा काम तर जरा पण नाही, पण कामाची हुल देणारा. एवढी साफसफाई झाली. साहिल गुरव.
इथे बघा, मी तुम्हाला दाखवतो की सर्वजण कसे म्हणजे साफ करतायत, कारण ह्या कॉर्नरने आम्ही गणपती खाली घेऊन जाणार म्हणजे नदीमध्ये, आणि नदीमध्ये पुढे सुद्धा आम्हाला खूप थोडंसं लांब चालत जावं लागतं. तर ह्या कॉर्नरने आम्ही घेऊन जाणार, त्यासाठी हे सर्व गवत वगैरे हे काढले जाते, म्हणजे तिकडून व्यवस्थित आम्ही गणपती घेऊन जाऊ शकतो. हे बघा, ही नदी आहे आणि आता आज पाऊस पण जास्त पडला आहे आणि नदीला थोडंसं पाणी आलं आहे, गढूळ झालं आहे थोडंसं पाणी.
कोण रे? मधी म्हणजे साफ कसं करतो मला दाखवायचं आहे.
बघा किती आतपर्यंत म्हणजे थोडंसं साफ करावं लागतंय ते. पावसामधून जास्त वेळ इथे गवत वगैरे येतं ह्या टायमाला.
हा साफ कर व्यवस्थित.
बिंदास, घाबरत नाही. आता तुला टाइम नव्हता खाली यायला.
कसला टाइम नव्हता?
आहे ना या फोनच्या मागे, उजवीच्या मागे तो लय मोठा पार्टा आहे.
हा जे पण बोल, नंतर तुलाच पाठवणार आहे मग बघ.
पाठव.
हा
पाठव.
बघा, ही एवढी जी जागा साफ करून झाली, इथे आम्ही लाईनमध्ये सर्वांचे गणपती बसवणार.
एवढी साफसफाई झाली.
आणि गणपती जास्त असल्यामुळे इकडे पुढे सुद्धा जातात या वाटेच्या, अजून तिकडे साफ करायचं आहे. तरी पण अजून सर्वजण साफसफाईसाठी आले नाही आहेत, त्यामध्ये काहीच लोक आलेत आणि काही जण अजून येत आहेत, म्हणजे एक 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 एक.
बघा एक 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 कसे येत आहेत अजून. जेवण वगैरे लेट करून थोडंसं यायला लागलेत एक एक,
आज गौरीचा सण आहे म्हणून प्रत्येकाचे जेवणही लेट झालेत आणि जेवण करूनच सर्वजण यायला लागलेत. म्हणजे आता जवळजवळ 3:30 वाजले असतील तरी पण अजून लोक येत आहेत.
कारण गणपती व्यवस्थित यायला पाहिजेत त्यासाठी. प्रदीप गुरव.
काय तो व्हिडिओ आता, काय व्हिडिओ?
हा
श्रीरामचं.
हे बघा, या ठिकाणी आम्ही गणपती घेऊन जातो विसर्जनासाठी. नदीतून चालत जातो आम्ही आणि म्हणून नदीतून व्यवस्थित चालता यावं म्हणून हे सर्व व्यवस्थित साफ केलं जातं. जवळजवळ 4 ते 5 फुटापर्यंतचे गणपती असतात आणि ते हातातून व्यवस्थित घेऊन जाता आलं पाहिजे बस.
हा
लेंगा घालणार असतो.
का मच्छर आहे म्हणून.
मग तू बरोबर आहे, तुम्हाला माहिती रे.
हे बघा, पूर्ण साफसफाई झाले आणि तरीही अजून एक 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 अजून येतातच आहेत, साफ करून झालं तरी.
हा कार्यकर्ते मेन.
फालतू बातमी काहीतरी सांगितली बरोबर.
या ठिकाणी गणपतीचं विसर्जन केलं जाणार.
गावची नदी.
गावची नदी आणि इथे आमचं होणार विसर्जन. ही वाट आहे जिथून आम्ही गणपती घेऊन जाणार आणि एवढी साफसफाई.
आता पूर्ण जवळजवळ पूर्णच साफसफाई झाले. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. आणि हे आता सर्व एका ठिकाणी सर्व जमलेत आणि आता त्यांच्यात चर्चा चालणार आहे. हा आला नाही, तो आला नाही, म्हणजे दरवर्षीचंच आहे, यावर्षीच नाही, दरवर्षीप्रमाणे आता सुद्धा सेम चर्चा चालली आहे त्यांच्यात.